काय झालं? किती आवाज दिलेत मी, इकडं शोधले, तिकडं शोधले, कुठं बसलात जाऊन म्हणून. हां, बोलायला काय होतं तुम्हाला? काय झालं मलाच काय कळा ना.
अरे मी काय कुठं गाव सोडून गेलो का पळून? बसलो एक तर टेन्शनमध्ये, आलोय तिकडून गाव सोडून गाडी घेऊन तुझ्या भरोश्यावर. इथे येऊन चलते का नाही गाडी, काय होते का नाही, मी आलो एक तर टेन्शन. तुझं काय बडबड लागली का?
केल्या ना कुठंच उपाशी मरत नाही माणूस. गावाकडे बी केलं तर का उपाशी मरत नव्हतं, पण तुम्हाला दम निघत नव्हता. तुम्हाला हुलहुलीचं खाणं आतली घेऊन पळत काम झालं तुमचं. इतकं माकडा केस आणि त्यानं वाढले, दाढी वाढली, मरणाची केस वाढली, तुम्हाला कटिंग करायला बी आहे ना का हो? कमन इतकं परेशान करायला लागलात तुम्ही?
गाडीचा हप्ता आला, मला एक तर टेन्शन आलंय.
हां.
तुझं काय कठीण केलं नाही, दाढी केली नाही, फलान आणलं नाही, बिस्तान आणलं नाही.
तुम्हाला काय आणा नाही म्हणित. अहो, मला काय करायचं अजून? हात हात केस वाढून फिरवा की, फिरा की.
हे आणा ते आणा.
एक काम करा की हो.
चला फिरायला आणि चला इकडे बाहेर. काय लावलं उगा 8 दिवस झालं.
एक काम करा ना, माझं ऐका ना तुम्ही. नाही, तुम्ही मला लय नेऊन दमलात तुम्ही. ह्या 9 वर्षात तुम्हाला इतकं फिरवलंय मला तुम्ही की तुम्ही विचारायची सोय नाही. एक काम करा ना मग. हां.
काय थोडं फिरवलं नाही तुला आता बसतो.
ऐका ना मग, एक काम करा. आनंदित लय मोठं इथं, एखाद्या मठातच जाऊन बसा, संन्यास घ्या. हां.
काय पडलं मी तेवढं बी करीन.
हो ना, मग संन्यास घ्या म्हणजे कळन. अहो, इतकं तरी कसं थोडी सुद्धा जिम्मेदारी न वाटती तुम्हाला? थोडी जिम्मेदारी पडली की सारखं रडू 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 करायचं काम आहे, हा?
कटिंग करायला गेलो होतो मागाशी.
मग काय झालं? काय कुत्रा आडवं गेलं का मांजर?
कुत्रं आडवं गेलं, लगेच हप्त्याची तारीख आठवली ती, तसे 100 रुपये खिशात घातले, तसे डबल आणि घरी आलो.
अवघड आहे रे देवा, अवघड आहे.
आता हे दाढी बी आणि कटिंग बी वाढवायची आता. गाडी
भगवे कपडे बी घाला.
गाडी फिटूस तर दाढी कठीणच हो.
5 वर्ष? 5 वर्ष दाढी कठीण वाढवायची?
हम्म.
जटा होत्या आणि केसात जटा अशा बदा बदा वागळा त्या रस्त्याने चालताना.
मग भारी भारी हे निघलेत ना आता शॅम्पू.
म्हणजे तुम्हाला इनी घालायची असं म्हणा ना तुम्ही.
ते बघू ना पुढचे पुढं काय करायचं. तू तुझं बघ काम धंदा काय ते.
नाही, मीच तुमच्या मागं लागले झाले. इकडून तिकडून येते मी, लोखंडे साहेब लोखंडे साहेब करते, इकडून तिकडून येते. तुम्ही लयच नाटकं लावले
मागच लागून आली नसतं काय अशी काय मी आणलंय काय तुला बसून गाडीत मागच लागून आली.
मी तुमच्या मागं लागून आली? काय पटत आहे तुम्हाला? काय बिनलाजाने बोलातात तुम्ही. मी तुम्हाला मागं लागून आले का तुम्ही माझ्या मागं लागून आलात? ओ वाघीण आहे वाघीण, कळलं का? शेतकऱ्याची वाघीण एकटी आले, मला न्यायला येत आणि 1000 लोक घेऊन आलात, कळलं का? 1000 लोकांसंग तुमच्या संग एकटी आले. हां, कसं समजू नका मला, कळलं का? मागं लागून आली न तशी लागून आली नाशी लागून आली. तुम्ही काय मला पळून बिळून आणले काय ते असं लागलात बोलायला? आमच्या खानदानीलाच माहीत नाही ते, कळालं का? नरडीवर पाय देऊन खाईन की आता.
तुझ्या नादी लागून उपयोग. तू तुझं जा बरं घरी, बोला आणि बोलून घ्या. म्हणजे कोणी सांगितलंय? एक तर मी त्यासाठी निवांत बसलो होतो, तुमच्या बायाच्या तोंडाला ब्रेकच नाही.
पुन्हा आवाज पुन्हा आवाज द्यायचा नाही म्हणलं की आवाज द्यायचा नाही. पुन्हा जर आवाज दिला रे बाबा की माझ्यात वाईट कोण नाही. पुन्हा मी फरशीच घालेन डोक्यात, जे होईन ते होईन पुन्हा, आर नाही तर पार. मग एकदा जे होईन ते होईल.
थांब तुला सांगतो.
मी खाईन मार. सांगा काय सांगतात ते, मी नाही भेट तुम्हाला. सांगा.
दांडा ते त्यासाठी दांडा मी काचाने घोळून आणला तिथून.
आपल्याला थोडं येतं तरी काय, येतं तरी काय? जेवढा रुबाब माझ्या दाखवतात का काय?
हम्म.
जेवढा मला बोलतात आणि जेवढा रुबाब माझ्या दाखवतात का?
हम्म.
हेच रुबाब जर तुम्ही, हेच बळ जर तुम्ही कामावर दाखवलं ना तर आज ही पाळी येणार नाही की कटिंग करायला जायचं आणि वापस यायचं. असं तरी कमन भीक लागली करायला लागला 100 रुपयाने उठून बिटून चालला नाही कटिंग करायला काय झालं नाही. संध्याकाळी तुमचं काय होते ते बघा आता. उद्या सकाळच्या तुम्ही सर्वजण सकाळी उद्याच्या ब्लॉकमध्ये बघा काय आहे त्यांची चप्पी करणार आहे. त्यांना कळन केस वाढायचे का कसं करायचे.